नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत इयत्ता दुसरीमधील तुमचा जो विभाग दुसरा आहे तर त्याच्यामध्ये जी गणितं दिलेली आहेत ती तुम्ही कशा प्रकारे सोडवणार. ओके, आणि विभाग पहिला आपला झालेला आहे सोडून, जर तुम्ही पाहिला नसेल तर प्लीज नक्की बघा. ठीक आहे, आता आपण सुरुवात करणार विभाग दुसरा, संख्यांचा लहान मोठेपणा. आता जशी आपली मुलं, आपण मुलं आहोत की नाही, कोणी लहान मूल असतं तर कोणी मोठं मूल असतं, हो की नाही? तुमच्याही घरी पिल्लूचं बाळ बीळ पण असेल, हो की नाही? तर ते जे पिल्लू बाळ आहे ते लहान आहे आणि तुम्ही जर ताई आहात ना त्याचे, तर तुम्ही मोठे आहात. ओके, तर अशाच प्रकारे संख्या सुद्धा लहान आणि मोठ्या असतात. ओके, तर ते कशा प्रकारे असतात? दोन संख्यांतील लहान मोठेपणा. आता प्रत्येक चौकटीतील लहान संख्येला रिंगण कर. आता सगळ्यात आधी लहान संख्या कोणती आणि मोठी संख्या कोणती हे समजून घेणं गरजेचं आहे. आता बघा, आता आपण लिहितो ना 1 2 3 4 5, हो की नाही? तर एक संख्या ही जी आहे ती 2 पेक्षा लहान आहे, 2 ही 3 पेक्षा लहान आहे, <clears throat> 5 ही संख्या 1 पेक्षा मोठी आहे, हो की नाही? 2 ही संख्या 5 पेक्षा लहान आहे, असं. तर अशा प्रकारे आपल्याला लहान संख्या आणि मोठी संख्या समजून घ्यायची आहे. तर दोन संख्येतील लहान मोठेपणा, प्रत्येक चौकटीतील लहान मोठेपणा, सॉरी, लहान संख्येला रिंगण करा. रिंगण करा म्हणजे सर्कल करा. आता इथे त्यांनी आपल्याला दोन संख्या दिलेल्या आहेत, एक आहे 3 आणि एक आहे 8. आता 3 आणि 8 यामधली लहान संख्या कोणती? तर ती आहे 3. त्यानंतर 1 आणि 9 मधील लहान संख्या कोणती? तर ती आहे 1, कारण की 9 नंतर येतं ना. त्याच्यानंतर 2 आणि 20 ह्याच्यामधली लहान संख्या कोणती? तर 2. प्रत्येक चौकटीतील मोठ्या संख्येला रिंगण करा. आता बघा, इथे त्यांनी आपल्याला सांगितलं होतं लहान संख्येला, तर आपण लहान संख्येला रिंगण केलं. ओके, पण आता इथे त्यांनी काय सांगितलंय आपल्याला, कोणत्या संख्येला रिंगण करायला सांगितलंय? तर त्यांनी आपल्याला मोठ्या संख्येला रिंगण करायला सांगितले. म्हणजे 4 आणि 7 या दोन संख्यांमधली मोठी संख्या कोणती? तर 7.
2 आणि 7 यामधली मोठी संख्या कोणती? तर ती 7. 8 आणि 9 ह्यामधली मोठी संख्या कोणती? तर ती आहे 9. हो की नाही? तर <clears throat> कधीही रिंगण करताना त्यांनी कोणत्या संख्येला रिंगण करायला सांगितलंय ते वाचणं आणि करणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे. गणितामध्ये सुद्धा तुम्हाला वाचायला आलं पाहिजे, समजायला आलं पाहिजे, तरच तुम्ही गणित व्यवस्थित करू शकाल. आता लहान मोठेपणा दाखवणाऱ्या चिन्हांची ओळख. आता त्यांनी तुम्हाला अजून सोपं केलं. लहान संख्या आणि मोठी संख्या हे तुम्हाला आता चिन्हांनी दाखवायचं आहे. संख्यांचा लहान मोठेपणा दाखवण्यासाठी हा जो बाण दिसतोय ना तुम्हाला, किंवा हा असा बाण चिन्ह वापरतात. त्यांचा अर्थ आणि वापर खालील उदाहरणातून समजून घ्या. आता बघा, इथे 3 आहे आणि इथे 7 आहे. तर त्याचं जे बाणाचं जे तोंड आलंय ते लहान संख्येकडे आले. आमचे जे सर होते ना, जेव्हा मी तुमच्या एवढी होती शिकत होती ना, तर आमचे सर काय बोलायचे माहिती आहे का? जो लहान त्याला बाण. म्हणजे हे आपलं बाणासारखं आहे की नाही, फक्त आपल्या इकडे एक लाईन नाही आहे, नाहीतर हे बाण होतं, हो की नाही? तर जो लहान त्याला बाण, म्हणजे लहान संख्या आली की असं बाण मारायचं त्याला. ठीक आहे. आता एक ह्याच्यामध्ये बघा, एकाला त्यांनी असं बाण मारलेलं आहे. 20 आणि 2, 2 लहान संख्या तर 2ला असं बाण. आता 3 लहान 7 पेक्षा, 1 लहान 9 पेक्षा, 20 मोठे 2 पेक्षा, तर अशा प्रकारे आपण ते बाण मारले. आता 7 आणि 3, आता काय सांगितलंय त्यांनी, मोठी संख्या 3 पेक्षा, 7 मोठे 3 पेक्षा, हो की नाही, 9 मोठे 1 पेक्षा, 2 मोठे 2 लहान 20 पेक्षा. संख्या इकडे देऊ द्या तिकडे देऊ द्या, जो लहान आहे त्याला बाण मारून टाकायचं सरळ सरळ. खूप सोपं आहे. तर अजून सोपं करण्यासाठी त्यांनी इथे बघा मगर, मगर काय करत आहे, मोठ्या संख्येला गिळत आहे. आता लहान संख्या इथे आहे, हो की नाही, तर जो लहान त्याला बाण. तर सुसर अधाशी आहे, मोठ्या संख्येला खाते. ओके. आता तुम्हाला चॉकलेट दिला एक छोटा आणि एक मोठा दिला लॉलीपॉप, तर तुम्ही काय निवडणार? मोठा निवडणार आणि ते खाऊन टाकणार, हो की नाही, छोट्याला सोडून देणार. तसंच आहे ते.
दोन अंकी कोणत्याही दोन संख्या घेतल्या तर त्यांच्यातील लहान मोठेपणा कसा ठरवता येईल? आता दोन अंकी संख्या कोणत्याही घ्या, ती संख्या लहान आहे की मोठी हे तुम्ही कसं ठरवणार? ज्या संख्येतील दशकाचा अंक मोठा ती संख्या मोठी. आता तुम्हाला माहिती आहे ना, एकक दशक, हो की नाही? आता हे 25 संख्या आहे, तर ही संख्या आहे एकक आणि ही संख्या आहे दशक. आता एकक आणि दशक ह्याचा अंक मोठा ती संख्या मोठी, दशकातला अंक मोठा तर ती संख्या मोठी. यश, आपण 37 आणि 52 पाहू. 37 मध्ये 3 दशक आहे तर 52 मध्ये 5 दशक, म्हणून 52 ही संख्या 37 पेक्षा मोठी आहे. म्हणजेच जो लहान त्याला बाण, हो की नाही? तर अशाच प्रकारे इथे रमा काय म्हणत आहे, बरोबर. आपण मोजण्याच्या टेपवर संख्या मोजतो तेव्हा 37 आधी येते, 52 नंतर येते. नंतर येणारी संख्या मोठी असते, पण दोन्ही संख्यांचे दशक समान असले तर, आता काय विचारलं तिने, दशक समान असले तर मग काय करायचं? दशक लहान मोठा असला तर आपण लगेच करणार कोणती संख्या लहान कोणती मोठी. पण जर दशक समान असेल तर काय करणार? दशक समान असेल तर एककाचे अंक पाहून ठरवा. जर दशक समान आहे तर एकक जो अंक आहे तो कोणता आहे? यश, आपण 72 आणि 78 पाहू. आता इथे बघा, इथे एककामध्ये 72 2 आहे, 78 मध्ये 8 आहे, तर कोणती संख्या मोठी झाली? शाबाश, 8 ही संख्या मोठी आणि 2 ही संख्या लहान. मग जो लहान त्याला बाण, म्हणून 72 ही 78 पेक्षा लहान संख्या आहे. ठीक आहे. <clears throat> संख्यांचा विस्तार करूया व लहान मोठी संख्या ओळखण्याचा नियम पडताळून पाहू. 43 व 28 बरोबर 40 अधिक 3. 43, 43 म्हणजे 40 मध्ये आपण किती मिळवले? 3 मिळवले, तेव्हा 43 झालं.
आता ही संख्या 28 आहे, तर 28मध्ये 20मध्ये आपण 8 मिळवले. ठीक आहे. 43 या संख्येमध्ये दशकस्थानी 4 हा अंक आहे, तर 28 या संख्येमध्ये दशकस्थानी 2 आहे. तर 43 आणि 28 मधला लहान संख्या कोणती? तर 28. तर मारा बाण 28ला. अशाच प्रकारे 31 व 33, 30 अधिक 1 31, 33 अधिक 3 32. तर दोन्ही संख्यांमध्ये दशकस्थानी समान अंक आहे 3. ठीक आहे. पण 33 मध्ये एकक स्थानी 3 आहे, तर 31 मध्ये एकक स्थानी 1 आहे. तर लहान संख्या कोणती झाली? 31. तर लहान संख्या, तर त्याला मारा बाण. आता इथे बघा, आता दिलेल्या संख्यांच्या जोड्यांमध्ये लहान मोठी संख्या ओळखून अशा ही किंवा ही अशी खूण करा. ही काय आहे? खूण आहे. आता दिलेल्या संख्यांच्या जोड्यांमध्ये लहान मोठी संख्या ओळखून हे खूण करा. ठीक आहे. लहान संख्या कोणती आणि मोठी संख्या कोणती? आता तर तुम्हाला ते समजलेलंच आहे की लहान संख्या आणि मोठी संख्या कशा प्रकारे ओळखायची. एक उदाहरणही त्यांनी दिलेलं आहे आपल्याला. 43 आणि 46 मध्ये लहान संख्या कोणती? तर 43. जरी ते दशकस्थानी समान अंक असले तरी एकक स्थानातील अंक हे 3 आहे आणि हे 6 आहे. तर 3 हे 6 पेक्षा लहान आहे, त्यामुळे आपण त्याला बाण मारला. आता अशाच प्रकारे इथे त्यांनी आपल्याला दिलेलं आहे 84 आणि इथे दिलेलं आहे 86. दशकस्थान समान आहे, पण एकक स्थानामध्ये 4 हा 6 पेक्षा लहान आहे की नाही, मग त्याला आपण बाण मारला. अशाच प्रकारे 67 आणि 57. तर लहान कोण आहे? आता ह्याच्यात काय बघायची गरजच नाहीये, 57 लहान आहे. 30, 50. आता तर समजलंच आहे आपल्याला, हो की नाही? 13, लहान कोण? 9. 23 आणि लहान 23 आहे आणि 32 ही संख्या 23 पेक्षा मोठी आहे. करून पहा, वेगवेगळ्या संख्यांच्या 10 जोड्या द्या, त्या जोड्यांतील संख्यांचा लहान मोठेपणा करा.
तर अशाच काही तुमच्या मनाने तुमच्या मित्राला वगैरे सांगा, अरे मला कोणत्याही संख्या दे, मी त्याच्यातली लहान संख्या कोणती, मोठी संख्या कोणती करतो, हो की नाही? तर असं पण तुम्ही खेळ खेळमध्ये पण करू शकता. ओके, तर आता तुम्हाला समजलं की नाही लहान संख्या आणि मोठी संख्या कशा प्रकारे ओळखायचं ते समजलं ना? व्हेरी गुड, खूप हुशार आहात तुम्ही, हो की नाही? तर सुरुवातीपासूनच चांगल्या प्रकारे अभ्यासाला लागा, लवकरच बघता बघता तुमच्या घटक चाचण्या येतील. ओके, तर त्याची तयारी आपण सुरुवात केलेलीच आहे. ठीक आहे, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत संख्येचे शेजारी आणि लगतची व पुढची संख्या. ठीक आहे, काय नाहीये, समजलं की सगळं सोपं असतं, नाही समजलं तर खूप कठीण वाटतं, हो की नाही? आणि आता तुम्हाला समजतंय की नाही? मग सोपं झालं तर काय करायचं? लाईक करायचं. आणि मोफत आहे माझं चॅनल, तर जास्तीत जास्त मुलांना माझ्या चॅनलचं लिंक फॉरवर्ड करायला विसरू नका, जेणेकरून त्या मुलांचाही फायदा होईल. करणार ना तुम्ही एवढं माझ्यासाठी? काही शंका असेल तर कमेंट करा, काहीही शंका नाही तर एक thank you, तुमचं नाव आणि तुम्ही कुठून बघत आहात माझा व्हिडिओ ते मला नक्की सांगा, मला खूप आवडेल. ओके, चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best आणि बाय बाय.